नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक चटपटीत आणि चविष्ट असा नाश्त्याचा पदार्थ पाहतोय. आज आपण रवा बटाट्याचा रोल कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम खुसखुशीत असे हे रोल तयार होतात. मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. तुम्ही संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी करू शकता, मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे किंवा स्नॅक्स म्हणू शकता तुम्ही. अगदी हलका फुलका असा आहे, तर करायला सुद्धा एकदम सोपा आहे. मुलांना खूप आवडेल आणि इतरांना सुद्धा तुमच्या घरामध्ये खूप आवडेल असा हा पदार्थ आहे. रवा आणि बटाट्याचे रोल कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आपण मिलेटच्या रेसिपी बनवायला सुरू केलेला आहे. आठवड्यातून मी तुम्हाला 3 रेसिपी दाखवत असते. त्यातली रविवारची स्पेशल मिलेटची रेसिपी असते, तर त्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रवा आणि बटाट्याचे रोल बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे शिजवून वरची साल काढून घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे. इथे मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, लसूण व कोथिंबीरीची पेस्ट आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा रवा जो आहे तो फोडणी देऊन याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवला. यामध्ये 1 चमचाभर फोडणीसाठी तेल घालूयात. तेल छान कडकडीत गरम झालं की प्रथम आपण यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने मोजून आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये 2 वाटा पाणी घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी काढून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. रव्याला पुरेल इतपतच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे आहेत. आणि आता उकळी आल्यानंतर आपण एका हाताने रवा घालूया आणि दुसऱ्या हाताने याला मिक्स करून घेऊया किंवा हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे आणि अगदी मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा पॅन असाच बाजूला ठेवूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. आता आपलं रव्याचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये बटाटे घेऊया आणि एका मॅशरच्या साहाय्याने ही बटाटे छान असे मॅश करून घेऊया. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तुम्ही किसणीने किसून घेतली तरी सुद्धा चालेल, पण यामध्ये गुठळ्या राहू देऊ नका. अगदी मऊसूत असं बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. आता आपण हा मॅशर बाजूला ठेवूया आणि व्यवस्थित यामधल्या सगळ्या गुठळ्या फुटलेल्या आहेत किंवा गाठी फुटलेल्या आहेत का ते हाताने चेक करून पाहायचं आहे. व्यवस्थित अगदी मऊसूत हा बटाटा झालेला आहे. आता आपण यामध्ये हे थंड झालेलं रव्याचं मिश्रण घालून घेऊया आणि यावरतीच आपल्याला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर चवीनुसार अगदी थोडंसं, आपण या अगोदर सुद्धा मीठ घातलेलं आहे त्यामुळे जपूनच मीठ घाला. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, चवीनुसार हिरवी मिरची, किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर थोडंसं लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालेल, कारण मुलं सहसा हिरवी मिरची खात नाहीत. आणि थोडीशी हळद घालूयात आणि आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि याचा छान असा मऊसूत गोळा तयार करून घेऊया. यामध्ये बटाटा असल्यामुळे हे पीठ थोडंसं चिकट होतं, त्यासाठी याला थोडंसं तेल लावायचं आणि छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता आपण याचे मस्त असे रोल तयार करून घेऊयात, किंवा तुम्ही टिक्की जशी बनवतात तसं बनवून घेतलं तरी सुद्धा चालेल. मुलांना रोल खूप आवडतात, त्यासाठी इथे आपण रोल बनवतोय. तर अशा पद्धतीने असे रोल बनवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपण या पिठाचे सगळे रोल अगोदर बनवून घेऊया.
सगळे रोल आपले करून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, तर मीडियम गरम करून घ्यायचं आहे. खूप गरम केलं तर वरून फक्त हे क्रिस्पी होतील किंवा तळले जातील आणि आतून मात्र कच्चे राहतील. त्यासाठी आपल्याला मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच हे मस्त असे रोल खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटे तळल्यानंतर हे रोल आपण दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत. म्हणजेच हे असे दुसऱ्या बाजूने हलवून घ्यायचे आहेत आणि छान असे क्रिस्पी आणि खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूनी मस्त असे हे रोल तळले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय मस्त असा खरपूस रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे तळून घेऊयात. आतून खुसखुशीत आणि वरून एकदम क्रिस्पी रवा बटाट्याचे रोल आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम वरून छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून अगदी मस्त असे झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय खायला एकदम मस्त मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, मुलांना छोट्याशा भुकेसाठी करून देऊ शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा हा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. अशाच पद्धतीने तुम्ही टिक्की सुद्धा याच्या बनवू शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. अशा पद्धतीने नवनवीन रेसिपी मुलांसाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.